हाय मैत्रिणींनो, मी मोनिका आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सकाळचे वाजले आठ आणि थंडी पण जाम लागते. तोंड धुवून आले, थंडी पण जाम लागते. आणि सरस्वती कुठे गेले? सरस्वतीच्या पप्पा चालले तिकडे. सरस्वती पण गेले बाहेर. तोंड धुवायला सांगितले तिला, तर ती बाहेर निघून गेले. कुठे गेले शोधते तर नाही भेटली. सरस्वतीसाठी आता काहीतरी मी बनवते खायासाठी, म्हणजे असं नुसतं काही बनवते. कपडे पण तसेच आहेत ते करणार. कपाट तिकडे आहे, कपडा इकडे घेऊन येणार आहे. सरस्वतीच्या पप्पाला बोलते कपाट इकडे आणून दे कपडे ठेवायसाठी मला. थोडासा रवा आहे माझ्याकडे, सरस्वतीला बनवून देते मी, साधाच बनवून देते. मिशनीवरचं सर्व काही आहे ते मिशनीवर ते काढायला लागतील. सर्व हे घेतले आणि बनवते, साधंच बनवून देते. तरी ती सरस्वती पण आले आणि जेवायला लागले, बघू शकता जेवायला लागले. इथे घे वाटून घेते ती भात. आणि तिच्यासाठी मी काय रवा पण तिकडे बनवले, तर पहिले ती जेवते.
काय बनवलंय माझ्यासाठी?
रवा बनवले, रवा तिकडे गॅसवरती मी बनवायला ठेवले, तिला माहिती नाही, ती आले आणि भात वाढून घेतले जेवायसाठी.
पहिले मी तिला जेवते.
पहिले बोलते जेवते आणि मुळे घेऊन हातामध्ये मुळे पण खाणार ते. सरस्वतीला आणि सरस्वतीच्या पप्पाला मुळे जाम आवडतात कच्चे. तर तिकडे मी गॅसवरती ठेवले. तर इकडे सरस्वती पण चाळे करते, खाऊन बघ कसे लागते. चमचा घेऊन ये ना, हातानेच खाते.
लागतं हा.
चमचा घेऊन ये, मी पण खाऊन घेते. हातामध्ये मी पण घेतले, आता मी पण खाऊन घेते मस्त असे.
तर आता खाऊन घेते मी पण. आणि इथे सरस्वतीने एक गजरा ठेवले बनवून मागलं माझ्याकडे, शाळेला सांगते जाते मी, मला पण एक आणून दिले समजे. तर काय माहीत आता किसानला लावून जाते का नाही जात, नाही जाणार तर मला लावायला लागेल.
आ, मी जाणार इकडे इकडे लावून.
<laughs> तर बरं मी पण खाऊन बघते. हम्म. <laughs>
नाही मी खाते.
बघा कशी ओरडते सरस्वती.
<laughs>
<laughs> तर रवा खाऊन झाले माझे आणि सरस्वती झाले काय आई.
तर मी इकडे खाऊन घेते. छान लागते एकदम छान. तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खा. तर माझं पण खाऊन झालं बघा.
तर मी आता चालले हॉस्पिटलला, तब्येत थोडी माझी बरी नाही मिळत तर हॉस्पिटलला जाऊन येते. तोपर्यंत सरस्वती इथे आंघोळ करून आणि थांबेल, तर जाऊन येते. नंतर सरस्वतीची तयारी करून शाळेला जावं लागेल ना. सरस्वती इकडे थांब, तर मी जाऊन येते हॉस्पिटलला. हॉस्पिटलला जाऊन आले मी आणि <laughs> सरस्वतीला बघते. हॉस्पिटलला जाऊन आले आणि डॉक्टरनी तिकडे पाठवले. कुठे तिकडे बोईसरला तिकडे पुढे हॉस्पिटल आहे तिकडे, म्हणजे पत्ता वगैरे लिहून दिले, नंबर वगैरे, आणि तिकडे ते डॉक्टरकडे पाठवले. तर आता तिकडे जाऊन बघणार, हॉस्पिटलला तिकडे जाऊन बघते. सरस्वतीला पण शाळेमध्ये सोडायला लागेल. सरस्वतीचा पप्पा काय करतो विचारतोय त्याला.
पण आले. आज काजलची टिकली बनवली.
सरस्वतीने तयारी केली मस्त असं गजर माळून <laughs> चालले शाळेला. मी इथे झोपले. कंबर जाम दुखते माझं म्हणून, कंबर जाम दुखते माझं म्हणून मी झोपले. सरस्वतीची तयारी केली आणि झोपले. टेन्शन जाम आले, टेन्शन टेन्शन ना. सरस्वती सरस्वती गपचूप बसले. मी इथेच व्हिडिओ थांबवते. Bye bye.